मित्रो, आज पाटील बाबा <clears throat> केसरी पाटील बाबा जे मैदान होतं त्या त्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेले आहे बजरंग आणि बाळ्या. हे दोन्ही ब ब एक राशीची दोन्ही बैल आणि ती ह्या मैदानात तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली. तर आपण <clears throat> बजरंगच्या टीमशी संपर्क साधतोया. नमस्ते साहेब.
नमस्कार.
प्रथमतः मला सांगा आता विजय साहेब, तुम्हाला आधी पहिल्यांदा विचारतो, आता आपली मी चर्चा झाली, तुम्हाला काय आश्चर्याचा धक्का बसला ती सांगा आधी पहिल्यांदा मला. जोरात बोला.
आता काय माहिती आहे का?
सांगताच ना आम्हाला त्याचा काय आनंद आहे ते.
धक्का म्हणजे या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव बकासूर हा डोरलेवाडीत पण आमच्या गटात होता आणि त्याच्याबरोबर सेमीत त्याच्याबरोबर रेस करणं हे कोणाचं बी स्वप्न असतं. आमचं बी आज स्वप्न होतं, तो आमच्याबरोबर फायनल आला आणि आमच्या बैलाने 3 नंबर केला, त्यात आमचं खूप समाधान आहे.
हं. हं.
आमचं त्यांनी एवढ्या मोठ्या मैदानात नाव ठेवलं, यापेक्षा दुसरं काहीच नाही. आता हे आश्चर्य म्हणा किंवा खुशी म्हणा, काही म्हणा.
फायनलचा तास सांगा पहिल्यांदा मला.
फायनलचं तास क्रमांक आमचं 7 होतं.
शेवटचं म्हणजे पब्लिकला.
हा, पब्लिक. आमचा बैल पब्लिकने पळाला.
पब्लिकला.
खंडचा जो बाळा आहे तो आतून पळाला, उजवीनं पळतो, तो उजवीनं पळाला आणि तो बी पब्लिकने पळतो, उजवीनं पळतो आणि आमचा दुई खांदी पब्लिकने पळतो.
तो आतून पळाला उजवीनं. हां हां हं. हां
तर आमचा डावीनं पब्लिकने पळाला. गाडी छोटा ड्रायव्हर माळेगावकरांनी आणली.
हा. आता काय का माहिती हो का, छोट्या ड्रायव्हर बजरंग आणि बाळ्या ह्या तिघाची खरी कमाल आहे.
नाही, कसं आहे माहिती आहे का, 100% ह्या दोघांना चालवणारा जॉकीच असतोय.
हां
बजरंगला घडवण्यात विकास ड्रायव्हर एकशिव यांचं महत्वाचं मोलाचं योगदान आहे, कारण त्यांनी बऱ्याच वेळा बजरंगची गाडी आजपर्यंत त्यांनी आणली.
हां हां
रंगा ड्रायव्हर चंद्रपूरचा, त्यांनी तो बजरंग शिकवला आणि छोट्याच तर काय बोलायचंच नाही, कारण जेवढी बैल आहेत ती त्यांनीच आणल्यात आमची.
हं, हं, हां
आणि आज बाळ्याचं आणि योगायोग बाळ्याचा आणि बजरंगची गाडी त्यांनी आणली, तो बसतो म्हणला.
हं, हं.
त्यामुळं त्यांनी मोठ्या मनाने विकास ड्रायव्हरने सांगितलं, ठीक आहे, तू बी म्हणजे नाही का नामांकित जॉकी आहे, तू हाण, काय अडचण नाही.
हा, हे एकमेकाविषयी जी मत आहे किंवा मोठेपण आहे हा सगळ्यात महत्वाचा आहे आणि यश मिळण्यामागं ते कारण असतं संपूर्ण टीमचं.
100%. नाही, काय माहिती आहे का, हे 2-3 ड्रायव्हर आहेत ना आमचे, कसं आहे, आम्ही बी म्हणजे नाही का नामांकित बैलगाडा मालक म्हणता येणार नाही, पण आम्ही आता नवीन सुरुवात आहे आमची आणि एवढ्या मोठ्या मैदानात आम्ही राहतोय, ह्यांच्यामुळेच राहतोय, ह्यांचं जास्त योगदान आहे.
हं, हं.
आम्ही कसं आहे, शेवट खालनं सुट्टी केल्यानंतर पुढं काय करायचं ते ह्यांच्यात, आणि ती इमानदारीने हे तिघं पण ड्रायव्हर इमानदारीनेच गाडी आणतात आजपर्यंत आम्हाला, हा आमचा अनुभव आहे. त्यामुळे आमच्या गाडी ह्यांच्याशिवाय दुसरे ड्रायव्हर नसतात.
अ,
बाळ्याचं आणि बजरंगचं कसं काय नियोजन झालं?
आता ऍक्च्युली बाळ्याचं आणि बजरंगचं अचानक नियोजन झालं काल. वडकीच्या मैदानात आम्ही थोडंसं रेस्टवर होतो. वडकीच्या मैदानात आम्हाला म्हणजे दुसरा पायरा होता, परंतु तो काय कारणास्तव कॅन्सल झाला. मग खांडाची ती आपले म्हणजे जवळचे ह्याच्यातले रिलेशन मधले आहेत पोरं ते, तर त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी बी लगेच सांगितलं काय अडचण नाही. छोट्याने फोन करून सांगितलं एक नंबर बैल पळतोय, आपण पळू या मैदानात. मग ते बैल झाल्यानंतर गटाला आम्ही एक नंबरची गाडी मारली आज चेंडूची. म्हणजे ती गाडी आज फायनलला राहणारी गाडी मारली. त्यावेळेस आम्हाला थोडासा आमच्या बजरंग म्हणजे पहिलाच कॉन्फिडन्स होता, पण त्यावेळेस कॉन्फिडन्स आला की आपण आज फायनलला 100% राहणार आहे, कारण त्यांनी आज उतरल्या उतरल्याच कमाल दाखवली.
हा बर.
सेमी फायनलला ज्यावेळेस शेजारी कॉकटेल होता, कॉकटेलची आणि बजरंगची आणि तुमचा आज म्हणजे सेमीला काय वाटत होतं? म्हणजे तो फायनलच होता तुमचा.
आता आम्हाला म्हणण्यापेक्षा तुम्हालाही माहित आहे का, कॉकटेल गटात असेल तर तो नामांकितच बैल आहे, त्याला काय त्याला तोडच नाही. आपण त्याच्याबरोबरही पळतोय ह्याच्या एवढा आनंद कशात नाही, कारण एवढं मोठं मैदान आणि कॉकटेल बरोबर सीमेला राहतो आपण फायनलला, बकासूर बरोबर फायनल खेळतो, ह्यात खूप आनंद आहे.
विशेष म्हणजे गटाला 27 नंबर गटातच आम्हाला रमेश बनकरने चिठ्ठी दिली होती. त्यावेळेस आटील ड्रायव्हर भेटले आणि म्हणले यात कॉकटेलची गाडी गाडी इगळून हाना म्हणले तुम्ही. मग आम्ही दीपक शेठ साखर आहेत का नाही मुरुमचे, त्यांना विनंती केली विकी बाबांनी आम्हाला एक चिठ्ठी नाही.
हं.
आणि
चिठ्ठी घेतली.
मग इथं मैदानात आल्यानंतर चिठ्ठी बघितली विकी बाबांनी, शेटनं म्हणले माझी 42 मध्ये 41 मध्ये चिठ्ठी आहे म्हणले. त्यांनी बी मोकळ्या मनाने दिली, काय कुणाची चिठ्ठी मागू नका, माझी चिठ्ठी आहे ती, त्या चिठ्ठीवरती तुम्ही साहेब बिनधास्त पळा.
हे जे सगळं घडतंय ना, ह्याला जुन्या जाणते बैलगाडा मालक पण कारणीभूत आहे. कारण काय आहे, आपल्याला जेवढा अनुभव नाही तेवढा आता दीपक शेठ साखरे त्यांना भरपूर अनुभव आहे, त्यांनी आपल्याला मदत केली, त्यांची चिठ्ठी दिली. चिक्या बैलाचे मालक आहेत मासाळ शेठ, त्यांनी नाही का म्हणजे आमचं बैल सोडणारा रंगा माने हा थोडासा कामानिमित्त बाहेर गेलता, तर त्यांनी दोन्ही वेळेस सुट्टी फायनलला सेमीला त्यांनी सुट्टी केली.
हं.
आणि आज विशेष म्हणजे सकाळी निघतानाच राजीने फोन केला होता सोनू मासाळ त्यांना, म्हणले आज बजरंग आपला ताना येणार, तुम्हाला यावंच लागतं. त्यांनी बी एका शब्दावर सगळी कामं ठेवली आणि आपल्यासाठी
हे खरं श्रेय आहे ना,
हं.
पळत आले.
म्हणजे बजरंग पळतोय किंवा मैदानात एवढा फायनल करतोय, 3 नंबर एवढ्या मोठ्या मैदानात करतोय, हे खरं श्रेय आमच्या टीमचं आहे.
हा,
कारण ह्यांच्याशिवाय बजरंग काय नाही ना आम्ही काय नाही.
आणि गेले 6 महिने झाले आम्ही पळत होतो. गेले 6 महिने पळत असताना एकटाच पळायचा.
कारण ही जी टीम आहे ती बाकीच्यांसारखी पाठीमागे येणारी नाही.
त्या प्रश्नावर मी येणार आहे. तर हं.
ही आमची टीम आहे एवढी फेऱ्याला बी बरोबरच, मैदानात बी बरोबरच आणि कायम बरोबरच असणार आहे.
सगळ्यात मोठं योगदान आहे आमच्या अमोल दराडे.
बर. हा, अमोल दराडे.
गाडी पुढे पळून आली ना, गाडी धरणार का तर धरणार ते,
हा, धरायचं काम सगळ्यात
धरणारा आणि
अडचण नाही,
जोखमीचं काम आहे ती.
सगळ्यात महत्वाचं टांगा वडणारा, हे लय महत्वाचं आहे लक्षात.
हा. <laughs>
त्याला कधीच कमी तुम्हाला वाटणार
त्याच्याशिवाय टांग्याला कोणच हात लावणार कधी. आणि त्याला
होय ना?
का नाही?
आम्ही कधी सांगितलं नाही, ते ते बरोबर मनाने करतो, नेतो,
म्हणजे टांगा खाली सोडून परत वर धरायसाठी उभा राहतोय.
परत वर येतो बैल जरा.
बर बर का, गेली 6 महिने झाले मी बघतोय की चढ उतार चढ उतार चालला होता, फुलकावणी देत होता तुम्ही गटाला मार कधी खात होता, कधी सेमीला ऐका. आणि 23 तारखेला बजरंग फायनलला राहिला त्यावेळेस.
कुकुड वाढला, कुकुड वाढला.
हां हां
काय झालं, रात्रीच्या वेळी विकास ड्रायव्हर आहेत ना एक शिवच्या, तो माझा मावस भाऊच आहे, आम्ही जवळचं नातेवाईक आहे.
हां, महिन्यापूर्वी.
त्यानं सांगितलं माझ्या बाच्याची गाडी आहे आपल्या, तुम्ही बैल घेऊन या साहेब म्हणला.
हां
आणि साहेबच म्हणता मला भाऊ मान देत आपल्याला.
हां
तो गेलो कुकुड वाढला, त्यानं घरच्या गाडीवरती तिथं टॉपच्या गट काढून कडानी गट काढला, तिथं शिमी बी कडानीच काढला आणि फायनलला बी तिथं कडला.
हां हा, आज जसं
तो खूप दिवसांच्या प्रत्यक्षानंतर गोळा झाला.
हां जसं मी आज आज असं आलतो तसंच फायनलच्या गाड्यांचं मी अभिप्राय घेत होतो, फायनलला कोण कोण राहिले गाडी झुपायच्या त्यावेळेस, तर विकीच्या डोळ्यात पाणी होतं की आज गाडी आमची फायनलला राहिली म्हणून,
काय माहितीये
मग काय
एक महिन्यापूर्वी.
का, गेल्या वर्षी पण आपण ह्याच मैदानात 3 नंबर साहेबांच्या नावावर केलता.
हां हां,
एवढी एक इच्छा होती सकाळपासून, मी कालपासून देवाला सगळ्यांना विनंती करत होतो, हे मला माझ्या परमेश्वराने जे माझ्याकडून बैल होता पिस्तूल तो स्वर्गवासी झाला, त्याचा आशीर्वाद
त्याच्या येणार आहे. मी गेल्या वर्षी पिस्तूल आणि मॅगीनं ह्या तुमच्या नियोजनात 3 नंबर केला होता.
3 नंबर केलता साहेबांच्या नावावर, ती पण बैल पळायची दाजींच्या आमच्या, त्याचा आशीर्वाद मानायचं, तेव्हा ह्या जगात नाही, त्यानं त्याचा आशीर्वाद आम्हाला सार्थ करून दावला.
हां,
आज पण 3 केला. आज काय बोलायसारखं माझ्याकडे शब्दच नाही, मी बोलू शकत नाही.
म्हणजे गेल्या वेळेस विकी बाबाचं नियोजन होतं, 3 नंबर केला. ह्या वेळेस विकी बाबाचं नियोजन आहे, विकी बाबांनी 3 नंबर केलाय. <laughs>
विकी बाबांनी केलेलं नियोजन फेल गेलेलं नाही आजपर्यंत.
हां
नियोजन
आणि बैलांनी आम्हाला कधी म्हणजे नाही का नाराज केलं नाही. मैदानात गेलोय आणि आम्ही नाराज घरी गेलोय असं कधीच होत नाही, कारण चॉईसच आमच्या बायाचे, पहिल्यांदा बायांनी चॉईस केलं, सागर आहे, रंग आहे, म्हणजे सोडणारी
<laughs> होय ना. हां
त्यानंतर घरी थंडीच्या दिवसात मध्ये का नाही बजरंगला थोडीशी घरी बसून तब्येत वाढली होती.
त्या सगळ्यांनी
मग त्याला सकाळी पहाटे 5 वाजता चालवायला समाधान भाऊ माशिक आहे, त्याचं बजरंग म्हणजे काळीजच आहे त्या पोराचं.
हां हां हां,
तो पहाटे 5 वाजता मला डायरेक्ट उठवायला, साहेब आपल्याला बजरंग चालवायला.
बर.
प्रवीण भोसले तो आणि आम्ही तिघ जण कंटिन्यू रोज त्याचा व्यायाम घ्यायला. म्हणजे आज जो तिथं उभा राहिलाय तो फक्त आता परिश्रम आणि कष्टात.
एवढंच सांगायचं की कष्टाला पर्याय नाही, शॉर्टकट
हा,
ह्या खेळात मला एकच
नाही,
कुठे?
वाक्य,
कष्टाला शॉर्टकट नाही.
हां हां,
माझं ह्या खेळात एकच वाक्य राहील, शांतता, संयम आणि कार्यक्रम. दिवस हा प्रत्येकाचा येतो, फक्त थोडं थांबायला बी लागतंय.
हं
दिवस प्रत्येकाचा येतो, वेळेनुसार करायचं असतं.
हं
आज मोठ्या बैलाचं बैल दिला म्हणून रुळून जायचं नाही.
हं
आणि काय माहित आहे का, बैल गरीबाकडे आहेत, लय पळणारे बैल आहेत लय.
हं हं
आज आपल्यावर आता आमचा बजरंग आहे, हा बाळ आहे, ही कमी पळत नाहीत बैल.
हं हं,
फक्त काय आहे, त्यांना जुळणारा, जुळवून घेणारा माणूस, बरोबर पळणारा पायऱ्याचा प्रॉब्लेम आहे.
पायरा. <laughs> योग्य योग्य.
आणि ज्यावेळेस सुरुवातीला आम्ही पळत होतो का नाही
आणि एक
हं.
त्यावेळेस आम्ही लोकांना काय आशा दाखवायचो, दाजीच्या हिंद केसरी चिके आहे त्यांच्याकडे, तुम्हाला एक मैदान चिके देतो, आमच्या बजरंगला बैल द्या.
आमचं आता मासाळा आमचाच आहे.
त्या बैलाच्या नावापोटी आम्ही बरीचशीच बैल घातली. आज तो बी बैल आजारामुळे मागं होता, तो बी बैल आज ना उद्या उजेडात येईल 100%.
बरोबर आहे. बरं, थोडंसं आता आपण हे ड्रायव्हरकडे येऊ. सर्वसामान्याचा ड्रायव्हर म्हणजे माझ्या दृष्टीतून बगरीत सगळीच म्हणतात सर्वसामान्याचा ड्रायव्हर म्हणजे छोटा ड्रायव्हर आणि हा विकास ड्रायव्हर, बरोबर,
रंगा ड्रायव्हर
आणि हा रंगा ड्रायव्हर. ह्या काही सगळी म्हणजे माझ्या दररोज बघण्यातले ही सर्वसामान्याच्या गाडीवरची असते सगळी.
आमच्या दृष्टीने आणि सर्वसामान्यांच्या दृष्टीने म्हणजे जे गाडा मालक आमच्या संबंधात आहेत हे तिघ जण ड्रायव्हर इमानदार, खूप प्रामाणिक आहेत आणि खरंच गरिबांचे ड्रायव्हर आहेत.
हां हां हम्म,
कारण त्यांनी तिघांनी बी पैशाची कधीच अपेक्षा केली नाही.
हम्म,
कुठला जरी गरीब असला तर त्या गाडीवर कधी म्हणणार नाही की तू पैशासाठी मार. गाडी हाणणार. ह्याने आज 3-4 गाड्या हाणल्या, मग पळत जाऊन परत बसून परत गाडी हाणली.
हम्म, हम्म.
इथपर्यंत सेमीला पहिल्या सेमीत आला, दुसऱ्या सेमीला, तिसऱ्या सेमीला परत खाली आला. म्हणजे प्रामाणिक काम करतात. गाडी बसली ना ती स्वतःची गाडी आहे म्हणून काम हाणणार.
आता त्या गाड्या बसल्या त्यावरच आहेत, पण फायनलच्या वेळेस छोट्याला बोलावलं मी. छोट्या, काय तुला सांगितलं मी खाली जाताना? चांगल्या नंबरचा गुलाल आज तू घेणार आहे म्हणून सांगितलं त्याला मी.
नाही नाही केला तुमच्या
आणि बरं छोट्या, आद्या मला सांग, आजची गाडी पळाली ह्याच्याविषयी तुझा अभिप्राय सांग.
गाडी पळाली म्हणजे विषय मेन म्हणजे गाडी लय गटून पळती.
हां, हातात घे, हां हातात घे, हां
गटून पळायचा विषय म्हणजे कसं असतं, कडन 3 नंबर करायचा सुखाच नाही.
हां
सुखाचं म्हणण्यापेक्षा टॉप 3 सगळा रोज 1 नंबर करणारे सगळे बैल आतमध्ये
हां हां
आणि आमचा बाज्या आणि बाळ्या कडने.
हां हां
मी म्हणतो सगळ्याला माहिती होतं आम्ही शेवट नंबर होता आणि आम्ही सगळा टॉप 8 ठेवून कडन 3 नंबर करून केला.
हां हां. होय ना?
आपल्याला काय बैलाची नाव घ्यायची नाही, पण कडन 3 नंबर करणं सुखाचं.
आणि
ह्यामध्ये सर्व टीमचंच खरं सहकार्य आहे.
कडचं काय त्याच्या नावातच महाबल आहे, बजरंगच आहे तो.
<laughs> हां हां, त्यामुळेच आहे.
त्यामुळे काय त्याला शनिवारची खरेदी आहे,
हां, शनिवारचीच खरेदी.
शनिवारची खरेदी म्हणून बजरंग नाव ठेवलं.
हां,
आणि त्यांनी काय ते म्हणजे नाही का त्या नावाला साजेसच काम केलं. देवासा म्हणजे ते आमच्यासाठी देवच आहे.
बरं.
आता आपण आहे का नाही,
रडतंय किती.
हं.
आपण आता.